नमस्कार, लज्जतदारमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपल्याला बेसन लाडू बनवायचे आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी अर्धा किलो चणा डाळ भाजून दळून आणली आहे आणि त्याचं पीठ चाळून घेतलं आहे. तसंच पाव किलो साखर घेतली आहे दळलेली, ती पण चाळून घेतली आहे. नंतर 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे, 2 चमचे दूध घेतलं आहे आणि पिस्ता घेतले आहेत वरून लावण्यासाठी आणि 200 ग्रॅम तूप घेतलं आहे. आता आपण बेसन भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी अर्ध तूप आधी ओतून घेते याच्यामध्ये, तव्यामध्ये. हे बघा, अर्ध तूप ओतून घेतलंय, म्हणजे 200 ग्रॅम मधलं जवळजवळ 100 ग्रॅम मी तूप इथे ओतून घेतलं आहे. आता आपण हे बेसन भाजून घेणार आहोत त्याच्यात. हे बघा, हे असंच आपल्याला गुठळ्या मोडून मोडून भाजून घ्यायचं आहे आणि हळूहळू थोडं थोडं तूप टाकत राहायचं आहे आपल्याला. आधी मी हे असंच भाजून घेते. हे बघा, आता गुठळ्या मोडून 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 मी भाजून घेतलं आहे. आता त्यात उरलेल्या तुपातलं थोडं थोडं तूप आपल्याला अधूनमधून टाकायचं आहे आणि भाजत राहायचं आहे. हे अशा पद्धतीने थोडं थोडं तूप टाकत राहायचं आहे आपल्याला आणि ढवळत राहायचं आहे. बेसन भाजताना कधी पण जाड बुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे बेसन खाली लागत नाही. पातळ भांडं घेतलं तर खाली लागत राहते आणि लाडू पण मग लाडवाची चव बिघडते. हे बघा, मी अजून ढवळत आहे सारखं. आता मी अजून थोडं तूप टाकते. असं थोडं थोडं आपल्याला टाकायचं आहे तूप आणि भाजत राहायचं आहे. असं थोडं थोडं तूप घातलं की आपल्याला अंदाज येतो, नाही तर एकदम तूप बेसन मग पातळ होत नाही. हे बघा, आता पीठ कसं जाडसर दळून आणल्यामुळे बघा कसं रवाळ दिसते आहे. हे बेसन मी जवळजवळ 40 ते 45 मिनिटं भाजलंय. बारीक गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे. पण संपूर्ण 200 ग्रॅम मला लागलेलं आहे. पूर्ण बाटली खाली झाली आहे बघा. हे बघा, मी आता ह्याच्यात 2 चमचे दूध टाकते आहे. त्यानंतर आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होते की लाडू चांगले रवाळ होतात आणि बेसन चांगलं फुलून येते. हे बघा, आता 2 मिनिटं झालेली आहेत दूध टाकून. आता मी गॅस बंद करते. हे तसंच थंड करायचं आहे आपल्याला आणि थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये साखर मिक्स करणार आहोत. आता हे बेसन थंड झालेलं आहे. आता मी ह्याच्यात साखर मिक्स करून घेणार आहे. थोडी थोडी साखर मिक्स करून घेते.
समजा तुमचं बेसन कधी पातळ वगैरे झालं तर त्याच्यामध्ये तुम्ही सुकं बेसन भाजून मिक्स करू शकता, पण हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. आता मी हे उरलेली साखर घालते. हे बघा, आता साखर मिक्स करून झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये वेलची मिक्स करते. 1 चमचा वेलची घेतली होती. हे बघा, आता आपण लाडू वळून घेऊया. आपल्याला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे आपण लाडू करायचे. त्याला असा पिस्ता लावायचा, असा गोल करायचा. बघा, आता असेच मी बाकीचे लाडू बनवून घेते आणि मग दाखवते. आता आपले लाडू बनवून झाले आहेत. लाडू एकदम स्वादिष्ट झालेले आहेत, टाळ्याला वगैरे चिटकत नाहीत, गोल गरगरीत झालेले आहेत, अजिबात बसलेले वगैरे नाही. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.